जा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. गॅस बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद. मी आज अशी एवढी झोपले, एवढी झोपले, बापरे, खूप झोपले मी आज. लाईव्ह सुरू असताना सुद्धा मला झोप लागलेली. तुम्ही आलते का मामा अगोदरच्या लाईव्हला? 4-4:30च्या बसल्या जागी झोप घेतली मी. दोन जणांना बोला नमस्कार, नमस्कार, नमस्कार दाजींना.
माझा गोटा, माझा गोटा, माझा चिक्कू.
खाला माझा आहे. नाही हो, माझा गोल आणि माझा चिक्कू असं करायला मला झोप लागली. मग योगेशनीच उठवलं मला 7:30 वाजता. योगेशला आणायला गेले ना, झोपीतच आणायला गेले त्याला. भीमरायाची लेक मी अ द्या. लाडके नेते एकच आंबेडकर होते. चला नाना ना जेवण.
जिपी जिपी.
हो हो का? हो, तुमच्या भाच्यानेच उठवलं मला.
ओय.
भाचा नाही, नातू पडतोय ना. मी भाची आहे. तर त्यांनीच उठवलं. अरे मम्मा, तुम्हाला झोपीतच घ्यायला आली. हाय अलकाताई, हाय, नमस्कार अलकाताई. जय भीम. कसे आहेत तुम्ही सगळे? न नातू, हो नातू, नातू तुमचा नातू ना योगेश. तुम्ही माझे मामा तर मग मी भाची ना, मग भाचीचं पोरग कान पडते, नातूच पडते हे.
नाही हो, <laughs> पप्पी घेतच राहते माझी राहून राहून. 5-5 मिनिटाला पप्पी घेत राहते. सगळंच आणा मग मी भांडे एकत्र घासतात. आज सकाळपासून भांडे होतं, बरं वाटत नव्हतं. मग आले तुमचे भाऊजी आले, दवाखान्यात गेलो, मग स्वयंपाक केला. जेवण झालं का तयारी? नाही आलं का ते आता जेवायचंय. तुझे भाऊजी घेऊन यायलेत. आज थोडी तब्येतच राहूनच नुसतं झोपच येऊ लागली भयानक. मी आले होते महाडला. हो का? मग मला कॉल करायचा ना कॉल का ते महाडला आली तिथं मला कॉल नाही केला. मी बघितलं टेटेस, पण मला वाटलं काय माहिती अदुगर टेटेस ठेवलं का काय. यायचं ना मग एक घंट्यामध्ये आली असती महाडहून इकडं. आज हे शिरमी फ्री सुरमई फ्राय. आज हाय सुरमई फ्राय. अगो मी गो सुरमई फ्राय बनवला काय? लाईक करा अलकाताई, संतोष मामा लाईक करा, लाईक करा, जरा छान वाटतं. भीमरायाची लेक मी धरती आज गाते, दलितांचे लाडके नेते. बस होती. ओके ओके, बसने आलती काय? आज सुरमई फ्राय नाही आज मला लावले भाऊजीनं केला होता कॉल मला की मच्छी आणू का? मी नाही बोलले, मला बरं नाही म्हटलं. मग त्यांनी बरं नाही म्हटलं म्हणून मग येताना खायलाच घेऊन आले.
उघडू नको.
उघडा ना, लगेच बसायचंय, झोपायचं मला जेवण करून.
मामा, तुला कसा आवाज येतो सांगू का?
कसा मग? एक नंबर लाईक केलं बरं, thank you.
सांगू का?
सांग बरं.
भीमरायाची लेक मी धरती आज गाते, भीमाचे लाडके नेते, एकच अंबेडकर होते.
अरे कसं पाणी दे, पाणी दे, पाणी पे, एवढं पाणी मी दिली पाणी.
नंतर आले की फोन करीन.
समोर या. ते पाणी, ते ग्लास, ग्लास.
ओके ओके, नंतर कधी येणार आहे? 7:30 झाला टाईम तुमच्या तिकडं, 7:30 झाला. हो, दुबईला सात, दुबईला कुठे आहे? जेवणच नाही आमचं 7:30ला नाही, आमचं 9ला झालं, आज उशीर झाला. बाबू काय करतोय?
कोमल.
हं, हो चल, घेऊ नको रे तू. चल. बाबू का? बाबू हाय जेवायला बसायची घाई.
आली.
केलीस ना?
आवाज
काय तुझी मजाक लागू दे. मी मध्ये ओमन, हा हा ओमन ओमन, सॉरी सॉरी. टाका. योगेश काय करतोय? आवाज पागल.
पागल का मारते का?
सॉरी सॉरी, पागल बोलल्याबद्दल सॉरी.
ठीक आहे, माफ करून टाकतो तुला, माफ करून टाकतो.
माफ करून टाकतो मला नक्की?
हो.
बरं ठीक आहे, thank you माफ केल्याबद्दल. योगेश काय करतो बघा. आज आम्ही किती साधी सिंपल खिचडी केली आहे पहिल्यांदा.
एकदम खिचडी, आज खिचडी खायचं मन होत आहे
आज खिचडी खायचं मन होऊ लागलं, मग आम्ही मस्त साधी सिंपल खिचडी केली.
माझं. अजून कोणाचं नाही, माझं. आता मी डायरेक्ट खरंच मी लावू देणार नाहीये.
हो का?
योगेश, मी कोमल लावणार आहे.
हा या खायला. अलका ताई ये जेवायला. बघ तुझ्या भाऊजींनी वाढून दिले आम्हाला. <laughs>
YouTube YouTube YouTube.
आम्ही चमच्याने नाही खात बरं का, आम्ही हाताने खात असतो मस्तपैकी. गरमच आहे जरा. खाली चपात्या भाजी सगळं आहे.
मी योगेश्वर लावणार.
बोई अंडून हे कळलं नाही हो दादा मला.
मला योगेश.
आधी खिचडी खायला या, कोणाकोणाला आवडती नक्की सांगा. कारण सकाळची भाजी आहे, चपात्या आहेत, पापड आणि आत्ताच आम्ही खाल्लं त्यामुळं. ती ती ताई ती कम आहे का? ताई ताई ती कम है क्या? म्हणजे खिचडी आहे इकडची. योगेश नाही जेवत, हाताने भरवावं लागतं त्याला. ये नाही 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 नाही, साधी आहे साधी. ऑइल बघ किती आहे. नाही ऑइल नाही, तुपाची आहे, तुपाची. तूप तूप आहे तूप. तू पण वरून बटर टाकलं ना म्हणून ते दिसायले तसं.
अच्छा, मग ठीक आहे. <laughs> बटर टाकलंय वरून दादा, बटर आणि तूप. डाळ घ्या ना. चपात्या आहेत खाली बघ. हो, मी पण थोडा वेळ बंद.